सातारा वाई येथील ही घटना आहे. वाईमधील जोशी विद्यालयात ती सातवीमध्ये शिकत होती. हा अपघात शनिवारी दुपारच्या सुमारास झाला. अपघातानंतर बस स्थानकात एकच खळबळ उडाली. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. वाई बालेघर एस टी बस स्थानकातील फलाटावर लागत असताना गाडीमध्ये शिरण्यासाठी विद्यार्थ्यांची एकच गर्दी झाली होती. यावेळी श्रावणी आयवळे ही विद्यार्थिनी एस टीच्या मागच्या बाजूस पडली. एस टी मागे येत असल्याने तिचे डोके एस टीच्या चाकाखाली चिरडले. यामध्ये तिचा जागीच मृत्यू झाला. या अपघातानंतर बस स्थानकात प्रचंड खळबळ उडाली. या घटनेची माहिती मिळताच परिवक्षण सहाय्यक पोलीस अधीक्षक कमलेश मीना, पोलीस निरीक्षक बाळासाहेब भरणे, इतर मंडळी घटनास्थळी दाखल झाले. सलग सुट्ट्यांमुळे परगावचे प्रवासी देखील महाबळेश्वर पाचगणीला जाण्यासाठी वाईतील बसस्थानकावर दिसून येत होते. या बसस्थानकावर ही अशी दुर्दैवी घटना घडली. बस ड्रायव्हरला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे, परंतु प्रवाशांनी सुद्धा काळजी घेतली पाहिजे अशा असंख्य कमेंट्स लोकांनी केलेले आहेत.